जंगलात एक खारुताई राहत होती. अतिशय सुंदर, चपळ आणि बुद्धिमान ती होती. एका झाडाहून दुसऱ्या झाडावर तिला उड्या मारायला खूप आवडायच्या. ती जंगलाचा राजा सिंहाकडे कामाला होती. सिंहराजाची ती अतिशय लाडकी होती, कारण त्यांनी सांगितलेलं प्रत्येक काम ती चोख करत असे. सिंह तिला म्हणाला होता, तू माझं काम छान करत राहिलीस तर मी तुला एक पोतं भरून अक्रोड देईल. तुझी म्हातारपणाची चिंता मिटेल. सिंहाचे हे बोलणे ऐकून खारुताई खूप आनंदी झाली. आपली म्हातारपणाची चिंता मिटली म्हणून ती खूप खुश झाली. ती मनापासून सिंहाचे काम करू लागली. खारुताई रोज आपले काम इमाने इतबारे करत असे. ती जरुरीपेक्षा जास्त काम करून पण खुश राही. खारुताई काम करता करता थकली की तिला थोडा आराम करावा असे वाटे, पण तिला लगेच राजाचा शब्द आठवायचा आणि ती परत कामाला लागायची. खारुताईला जेव्हा इतर खारी खेळताना, मस्ती करताना दिसत तेव्हा तिला पण खेळायची इच्छा व्हायची, पण तिला लगेच अक्रोड आठवायचे आणि ती परत कामाला लागायची. तिने अनेक वेळा स्वतःचे मन मारून काम केले होते. तिच्या मनात हेच असायचे की आपले म्हातारपण अगदी आरामात जाणार आहे. राजा पण खूप इमानदार होता. त्याने शब्द दिला होता तर तो निश्चित पूर्ण करणार. असाच एक दिवस उजाडला. खारुताई आता म्हातारी झाली होती. एवढी वर्ष काम करून ती आता निवृत्त होणार होती. आता मात्र सिंहाने खारुताईला एक पोती भरून अक्रोड दिले आणि तिला स्वातंत्र्य बहाल केले. अक्रोडाच्या पोत्यावर बसून खारुताई विचार करू लागली की आता या अक्रोडांचं मी काय करू? अख्खं आयुष्य काबाड कष्ट करून मी दातांचा भुगा करून घेतला, पण अक्रोड चावायला दात तरी कुठे आहेत आता? या सर्व गोष्टींचा विचार करून ती रडू लागली. आपण पूर्ण आयुष्य कष्ट केले तेव्हा अक्रोड खायला दात होते, पण आता या अक्रोडांचा काहीच फायदा नाही. जी गोष्ट ज्या वयात पाहिजे त्या वयातच भेटली पाहिजे, नंतर तिचा काहीच उपयोग नाही. ही गोष्ट आज आपल्यापैकी अनेकांच्या जीवनाची कहाणी बनली आहे. माणूस आपल्या इच्छा मारत जीवनभर नोकरी व्यवसाय करतो आणि पैसे कमवण्यात आयुष्य खर्ची घालवतो आणि निवृत्त अशा वयात होतो की ज्या पैशांसाठी आयुष्यभर काबाड कष्ट केले त्या पैशांचा उपभोग घेण्याची क्षमता नष्ट झालेली असते. तोपर्यंत घर चालवण्यासाठी पुढची पिढी सरसावलेली असते. त्यांना या गोष्टीची कल्पना आणि जाणीव असेल का की आपण हा फंड किंवा बँक खात्यात रक्कम शिल्लक ठेवण्यासाठी किती इच्छा मारल्या असतील किंवा किती त्रास सहन केला असेल, किती स्वप्न अर्धवट राहिली असतील. अशा फंडाचा आणि शिल्लक रकमेचा काय फायदा की जी कमवण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य खर्च होतं आणि आपण त्याचा उपभोग पण घेऊ नाही शकत. म्हणून खूप काम करूया, पण आनंद घेत घेत करूया. व्यस्त राहूया, पण आपली गरज ज्यांना आहे त्यांच्यासाठी उपलब्ध पण राहूया.